हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर मग आज आम्ही ठरवलं आहे की आज आमच्या तुळशीचे लग्न लावणार आहोत. तर मग ह्या महिन्यामध्ये असं मानलं जातं की तुळशीचे लग्न लावतात व मीही ह्या दिवशी दरवर्षी तुळशीचे लग्न लावते. तर कालपासनं म्हणजेच 2 तारखेपासनं चालू झालेले आहे तुळशीचे लग्न, पण काल आम्हाला शक्य झालं नसल्यामुळे आज 3 तारखेला आम्ही तुळशीचे लग्न लावणार आहोत. तर मग चला आपण पाहूयात की आम्ही आमच्या तुळशीचे लग्न कसे लावले व त्यासाठी काय काय साहित्य घेतले, कसे डेकोरेशन केले व पूर्ण पूजाविधी काय आहे. तर बरेच जण तुळशीच्या लग्नाला ब्राह्मण वगैरे बोलवतात, पण इथे असं काही शक्य नसल्यामुळे मी घरीच मंगलाष्टिका वगैरे म्हणून तुळशीचे लग्न लावले आहे. तर चला पाहूया आपण पुढच्या व्हिडिओजमध्ये की आपण लग्न कशा पद्धतीने लावू शकतो व त्यासाठी काय काय साहित्य लागते. तर सगळ्यात अगोदर मी गॅलरीमध्ये सर्व स्वच्छ वगैरे करून घेतलं, जिथे मी तुळशी ठेवते तिथं. नंतर तुळशीचं वृंदावन पण स्वच्छ केलं आणि ते व्यवस्थित स्थानापन्न करून त्या शेजारी सुंदर अशी अगोदर फुलांची रांगोळी काढून घेतली. बराचसा लेट झाल्यामुळे थोडासा अंधार आहे, त्यामुळे व्हिडिओ क्लिक नाही झाला व्यवस्थित, पण जसं आहे त्याने तुम्हाला तुमच्या तुळशीचे लग्न लावण्यासाठी नक्कीच मदत होईल माझा हा व्हिडिओ पाहून. नंतर मी छान अशी रांगोळी काढली, अगदी काही मोठी नाही, कारण लेट झाल्यामुळे घाईघाईमध्ये मी रांगोळी काढली होती. व नंतर पांढऱ्या रांगोळीने तुलसी विवाह असं नाव टाकलं. तसं मी प्लॅनिंग भरपूर केलं होतं, पण लेट झाल्यामुळे मला ते शक्य झालं नाही. आणि मग छोटीशी अशी रांगोळी काढली आणि एकदम छोटं डेकोरेशन व अगदी एका तासामध्ये आम्ही पूर्ण तुळशीचं लग्न आणि ऑल कंप्लीट केलं. तर तुम्ही पाहू शकतात अगदी सुंदर अशी रांगोळी काढली आहे, फुलांनी छान सजवलं आहे. तर अशा प्रकारे छान अशी छोटीशी रांगोळी आपण काढू शकतो आपापल्या इच्छेनुसार. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही मोठीही काढू शकता, थोडंसं लवकर तयारीला लागलं तर तेही नक्कीच शक्य होईल. तर अशा प्रकारे आपली सुंदर अशी रांगोळी काढून तयार आहे. आता आपण एक छोटासा पाट तुळशी वृंदावनच्या शेजारी स्थापन करूया. हा पाट मी श्रीकृष्ण आणि गणपती बाप्पाची पूजा करण्यासाठी ठेवलेला आहे. आता आपण या पाटावर छान असं वस्त्र अंथरून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता त्या पाटावर असं छान वस्त्र अंथरून घ्यायचं. तर कुठलीही पूजा करताना सगळ्यात अगोदर आपण गणपती बाप्पाची पूजा करतो, तसंच तुळशीचे लग्न लावण्यापूर्वीही आपण छान असं या ठेवलेल्या पाटावर अगोदर तांदूळ टाकून घेऊयात व त्यावर हळदी कुंकू अर्पण करून आपण त्यावर गणपती बाप्पांना स्थानापन्न करून घेऊयात. आता आपण गणपती बाप्पांनाही हळदी कुंकू वाहून घेऊयात व त्यावर एक छान असं फूल अर्पण करून घेऊयात.
गणपती बाप्पाची पूजा करून झाली की आता आपण बालकृष्णाचीही पूजा करून घ्यायची आहे. बालकृष्णालाही स्थानापन्न करून घेऊयात आणि त्यांनाही हळदी कुंकू अर्पण करून छान असं फूल अर्पण करूयात. मला जास्त ह्या पूजेविषयी काही माहिती नाही, पण जेवढी माहिती आहे त्यानुसार मी ही पूजा करते. प्रत्येक ठिकाणी किंवा प्रत्येक एरियामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनुसार पूजा होऊ शकते. आता आपण बालकृष्णाला कापसाची वस्त्रमाळ घालून घेऊयात. नंतर त्यावर वस्त्रही अर्पण करून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकतात आपली बालकृष्णाचीही पूजा झालेली आहे. आता आपण देवाला फळं अर्पण करून घेऊयात. आपल्याकडं जी आहेत ती फळं अर्पण करून घ्यायची आहेत. व आजच्याच दिवशी मेन नैवेद्य म्हणजे मुरमुरे आपल्या लाह्या पांढऱ्या आणि बताशे याचा नैवेद्य मानला जातो किंवा हा प्रसाद म्हणून ठेवला जातो. तसंच मीही मुरमुरे प्रसाद म्हणून ठेवलेले आहेत आणि नंतर पाणी फिरून देवाला नमस्कार करून घ्यायचा आहे. तर मी अगोदरच म्हणलं त्यानुसार प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे रीती पण असू शकतात आणि जसं ज्यांना शक्य झालं ते तशा पद्धतीने पूजा करतात. तर साडी वगैरे घालणं या गोष्टी मला शक्य न झाल्यामुळे मी छान असं एक ब्लाऊज पीस. आता माझे पूर्ण दिवे लावून झालेले आहेत. आता आपण दिव्यांना व्यवस्थित जागच्या जागी ठेवून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकतात अजून आपली पूजा कंप्लीट व्हायची आहे, त्या अगोदरच किती सुंदर दिसत आहे. तर तुळशीच्या लग्नाला प्रत्येकजण आपापल्या रीतीनुसार किंवा आपापल्या वेळेनुसार डेकोरेट केलं करतात व खूप छान बरेच जण आपापल्या पद्धतीनुसार तुळशीची पूजा करतात. तर चला मग आता आपले दिवे तर लावून झालेले आहेत, आपण आता तुळशीची पूजा करून घेऊयात. तुळशीची पूजा करण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण त्यावर एक ब्लाऊज पीस म्हणजेच नवरीला कसं आपण नवरी करतो त्यानुसार साडी न घालता मी एका ब्लाऊज पीसनी छान असं तुळशीला सजवलं. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने. हवं तर आपण याची साडीही करू शकतो, पण माझ्या वृंदावनला व्यवस्थित साडी बसत नव्हती, त्यामुळे मी असंच एक शॉर्टकट म्हणून ब्लाऊज पीस ठेवलं. नंतर मी तुळशीला हळदी कुंकुम अर्पण करून घेतली व स्वतःच्या डोक्यालाही हळदी कुंकुम लावून घेतलं. व आता आपण त्यावर थोड्याशा अक्षदा अर्पण करून घेऊयात. आणि नंतर आपण जी कापसाची वस्त्रमाळ बनवली आहे ती वस्त्रमाळ तुळशीला घालून घेऊयात.
आता आपण वस्त्रही कापसाचे अर्पण करून घेऊयात. आता आपण तुळशीला छान फुलं अर्पण करून घेऊयात. तर एवढंही काय अवघड नसतं. आजकाल बऱ्याच जणांचं असं आहे की होत नाही, हर्ड असतं, असं काहीही नसतं. आपण इझिली फक्त अर्ध्या तासातही ही छान पूजा करू शकतो. तर तुम्हालाही तुमच्या तुळशीचे उद्या किंवा परवा लग्न लावायचे असेल तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच हेल्पफुल राहील. आता आपण तुळशीच्या लग्नासाठी अक्षदा बनवून घेऊया. त्यासाठी मी तांदूळ घेतले आहेत, त्यात हळदी कुंकुम टाकला आहे आणि थोडेसं फुलं टाकले आहेत. तर थोड्याशा अक्षदाही आपण तुळशीवर टाकून घेऊयात. परत आता तुळशीला हळदी कुंकुम लावून घेऊयात व मंगलाष्टिका म्हणून आपण तुळशीच्या लग्नाला सुरुवात करूयात. तर फायनली आम्ही मंगलाष्टिका फोनवर लावून म्हटल्या व आम्ही आमच्या तुळशीचे लग्न पार पाडले. जर ब्राह्मण वगैरे अवेलेबल नसेल तर अशा सोप्या पद्धतीनेही आपण तुळशीचे लग्न घरच्या घरी लावू शकतो. असं काहीही नसतं की ब्राह्मण बोलवावाच. तर तुम्ही पाहू शकतात किती सोप्या पद्धतीने आणि सुंदर असं आपलं तुळशीचं लग्न पार पडलेलं आहे. जर आपल्याला कुठली गोष्ट करायची असेल तर ती होऊनच पडते आणि करायची नसेल तर त्याला भरपूर बहाणे लागतात. तर मग तुम्हीही माझा हा व्हिडिओ पाहून नक्कीच तुमच्याही तुळशीचे लग्न लवकरच लावताल. तर उद्या किंवा परवा तुम्हाला तुमच्या तुळशीचे लग्न लावायचे असतील तर माझा हा व्हिडिओ व ही पूजाची विधी तुम्हाला नक्कीच हेल्पफुल ठरेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आणखी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. आमच्या सर्वांचं पूजा वगैरे करून झाल्याच्या नंतर श्लोकनी छान असं दर्शन घेतलं आणि त्यांनी खूप सारे फटाके वाजवले नंतर.